जालना जिल्ह्यात जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी ग्रामपंचायत या ठिकाणी परमेश्वर राजू चिंदोटे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी आज परमेश्वर राजू चिंदोटे यांची नवनिर्वाचित उपसरपंच म्हणून निवड करण्यात आली. सर्व सदस्यगण आणि सरपंच यांनी बिनविरोध निवडून दिले. येणाऱ्या काळात मी आपल्या कार्याशी कटिबद्ध राहील, अशी प्रतिक्रिया परमेश्वर चिंदोटे यांनी लोकप्रश्न न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांना दिली. आज तुमची कुंभारझरी उपसरपंच म्हणून निवड झाली, कसं वाटतंय तुम्हाला आज?
खूप छान वाटते मला.
बरं, येणाऱ्या काळात जे काही विकास कामं करायचे आहेत कुंभारझरीला, त्यासाठी तुम्ही काय कराल?
ग्रामसेवक आणि सरपंच जे काम आणतील ग्रामपंचायत विकासासाठी, त्यात मी कटिबद्ध उभा राहील त्याच्यासोबत.
आज कुंभारझरी ग्रामपंचायतच्या वतीनं जे आमचं ठरलं होतं आणि या देशाचे केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, या विभागाचे आमदार संतोष पाटील दानवे आणि या सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची ग्रामपंचायतचा जो विजय झाला, त्या विजयानंतर आमचं जे ठरलं होतं की आपण प्रत्येक वर्षी एका विशिष्ट समाजाच्या उमेदवाराला उपसरपंच करू, त्या पद्धतीनं आम्ही आतापर्यंत बौद्ध समाजाचा उपसरपंच, त्यानंतर भिल्ल समाजाचा उपसरपंच आणि आता तागवाली समाजाचा उपसरपंच आम्ही आज या दिवशी केलेला आहे. आम्ही जे शब्द दिलेला आहे तो शब्द आम्ही नियमितपणे पाळलेला आहे आणि यानंतरही जो शब्द आम्ही गावासाठी किंवा समाजासाठी किंवा कोणत्याही गोष्टीसाठी देऊ तो नक्कीच पाळण्याचा प्रयत्न करू. कारण जे आमचे नेते आहेत आदरणीय संतोष भाऊ दानवे, हे बोलतात कमी, परंतु जो एखादा जर त्यांनी शब्द दिला तर तो नक्कीच पाळल्याशिवाय राहत नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही आमच्या ग्रामपंचायतची वाटचाल त्यांच्या पद्धतीनं करतोय आणि ती करत राहू. या आजच्या झालेल्या निवडीबद्दल मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि या जिल्ह्याचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या वतीनं, या विभागाचे आमदार आदरणीय संतोष पाटील दानवे साहेब यांच्या वतीनं आणि या सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य शालिकराम पाटील म्हस्के साहेब यांच्या वतीनं, सरपंचाच्या वतीनं आणि सर्व सदस्याच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं त्याचं खूप खूप अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम आणि अशीच साथ गावकरी बंधूंनी आम्हाला सर्वांना द्यावी ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.
बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ त्यांच्या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव येथे सर्व व्यापारी व सर्व समाजाच्या वतीनं कडकडीत बंद.
सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख हत्याकांड निषेधार्थ देऊळगाव मही कडकडीत बंद. आरोपींना फाशीची शिक्षा द्या, तीव्र शब्दात तीव्र व्यक्त केल्या भावना. मस्साजोग जिल्हा बीड येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निगृण हत्येचा निषेध आणि या हत्येचा मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांच्यासह सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज दिनांक 6 मार्च रोजी गुरुवारी देऊळगाव मही शहर कडकडीत बंदची हाक देण्यात आली होती. या हाकेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत व्यावसायिकांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून कडकडीत बंद पाळला. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निगृण हत्याकांडाच्या निषेधार्थ बंदची हाक सर्व समाज बांधवांनी दिली होती. याला प्रतिसाद देत शहरातील सर्वच व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवून देशमुख हत्याकांडातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी समर्थन दिले. सकाळपासून उघडणारी दुकाने बंद ठेवण्यात आली. सकाळी 9 वाजता हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून डिग्रज चौकापर्यंत रॅली काढण्यात आली. यावेळी डिग्रज चौकात रॅली पोहोचल्यानंतर मान्यवरांनी संतप्त भावना व्यक्त करीत स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निगृण हत्या करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करीत तीव्र अशा रोष व्यक्त केला. यावेळी सभापती समाधान शिंगणे, माजी जिल्हा परिषद सदस्य Bhagwanrao Munde, sarpanch Vasudev Patil Shingne, doctor JP Tathe, doctor Mahesh Dandale, Ram Parad, Sandeep Raut आदींनी आपापल्या भावना तीव्र व्यक्त केल्या.
सर्व जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फासावर लटकावं किंवा जर आमच्या हातात जर असतं तर या चौकात येऊन एकेकाला आपण गोळ्या घातल्या असत्या असं मला वाटतं. इतकं याप्रमाणे भगवान बाबांवर आक्षेप झाला, भगवान बाबांनी स्वतःचं लिंग कापून टाकलं आणि त्याला समाजाला एक दिशा दिली. त्याप्रमाणे या मूर्ख माणसानं ज्या लघुशंका केली त्याचं लिंग कापण्याचं जर माझ्या हातात असतं तर मी आता त्याचं लिंग कापून टाकलं असतं, किंवा देवाने त्याला अशी शिक्षा द्यावी की ते म्हणजे अशी कोणी पाहिली नसावी शिक्षा द्यायला पाहिजे त्याला. तरी माझे पूर्ण समाजाला अशी विनंती आहे की आपापल्या मुलाबाळांना जे तरुण आहेत त्यांना चांगलं संस्कार द्यावे, ते बिघडू नयेत याची ग्वाही प्रत्येकानं घ्यावी. यातून हा एकच धडा आपण घेऊ शकतो. आणि आपले जे समाज बांधव आहेत इतरांना पण सांगायला पाहिजेत की बाबांनो, आपला वाईट केल्यानं वाईटच होतंय, चांगलं केल्यानं चांगलं होतंय. चांगलं पेरायचं चांगलं उगवल, वाईट कर्म करू नका, वाईट फळं मिळतील. आज जे फळं वाईट केल्यानं मिळतात इथंच आहे सगळं. सकाळी पेरा, संध्याकाळी उगवतोय. सकाळी वाईट कर्म करा, संध्याकाळी त्याला फळ भेटतं. त्याला वाईट कर्माचं फळ फेडावंच लागेल.